नमस्कार, मी प्रीती. आज आपला भारत देश एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करत आहे. आवाज इंडियाच्या सर्व प्रेक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आता एक नजर टाकूया दहा महत्त्वाच्या घडामोडींवर. लाल किल्ल्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर ध्वजारोहण केले. नरेंद्र मोदी यांनी देशाला संबोधित करताना एकशे चाळीस कोटी भारतीयांचा ऊर अभिमानानं भरून आल्याचं सांगितलं. पंतप्रधान मोदी म्हणाले की हा उत्सव देशाच्या एकतेची भावना सतत बळकट करत आहे. तिरंगा भारताच्या प्रत्येक घरात आहे. आज आपल्याला लाल किल्ल्याच्या तटबंदीवरून ऑपरेशन सिंदूरच्या शूर सैनिकांना सलाम करण्याची संधी मिळाली आहे. आपल्या शूर सैनिकांनी शत्रूंच्या त्यांच्या कल्पनेपलीकडे शिक्षा दिली आहे. अण्वस्त्रांच्या धमक्यांना आम्ही आता भीक घालत नाही, असा इशारा नरेंद्र मोदींनी दिला आहे. देशाला Sindhu Pani करारातील अन्यायपूर्ण आणि एकतर्फी अटींची पूर्णपणे माहिती झाली आहे. भारतातून वाहणाऱ्या नद्यांचे पाणी शत्रूंच्या शेतात जात असताना आपल्या देशातील शेतकरी आणि जमीन पाण्याविना तहानलेली आहे. या करारामुळे गेल्या सात दशकांपासून देशातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. हिंदुस्थानच्या हक्काचं जे पाणी आहे त्यावर अधिकार फक्त आणि फक्त हिंदुस्थानचा आहे. गुलामगिरीने देशाला गरीब आणि परावलंबी बनवले. स्वातंत्र्यानंतर कोट्यवधी लोकांचे पोट भरणे हे मोठे आवाहन होते, जे देशातील शेतकऱ्यांनी आपल्या मेहनतीने ते पूर्ण केलंय. आपल्या देशातील राजकीय पक्षांनी या सुधारणेत आमच्यासोबत सामील व्हावे असं आवाहन नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. तसेच या दिवाळीत तुम्हाला एक मोठी भेट मिळणार आहे. आम्ही सलग आठ वर्षे जीएसटी कमी करण्यासाठी काम केलं आहे. आम्ही पुढच्या पिढीच्या जीएसटीवर काम करत आहोत आणि या दिवाळीत आपण खरेदी केलेल्या आणि दैनंदिन जीवनात वापरल्या जाणाऱ्या वस्तू खूप स्वस्त होतील. यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल अशी घोषणा नरेंद्र मोदींनी केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी आज विकसित भारत रोजगार योजनेची घोषणा केली. पंतप्रधान मोदी म्हणाले, माझ्या देशातील तरुणांसाठी एक लाख कोटी रुपयांची योजना सुरू करत आहे. प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना आजपासून लागू करण्यात आली आहे. खासगी क्षेत्रात पहिली नोकरी मिळवणाऱ्या मुला मुलींना सरकारकडून पंधरा हजार रुपये दिले जातील. या योजनेअंतर्गत पुढील दोन वर्षात तीन पूर्णांक पाच कोटींहून अधिक नोकऱ्या निर्माण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. आज भारत आपल्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिन साजरा करत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत ध्वजारोहण केले. त्यांनी आपल्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त केलेल्या भाषणात ऑपरेशन सिंदूरचे कौतुक केले आणि आत्मनिर्भर भारतावर भर दिला. महाराष्ट्रातील गुंतवणूक, उद्योग आणि कृषी क्षेत्रातील प्रगतीचाही उल्लेख करत जगातील सर्वोत्तम उत्पादने भारतात तयार करण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे, असे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. आज देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक घोषणा केल्या आहेत. शेतकऱ्यांना पाच वर्षासाठी मोफत वीज दिली जाणार आहे. तसेच दिवसा बारा तास वीज उपलब्ध करून देण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी प्रकल्प सुरू करण्यात येणार आहे, जो डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होईल.
तसेच नदीजोड प्रकल्पांमुळे शेती आणि उद्योगांसाठी मुबलक पाणी उपलब्ध होईल, असेही फडणवीस यांनी म्हटलं आहे. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त भारत सरकारच्या आपत्कालीन अग्निपथ भरती कार्यक्रमाअंतर्गत भरती झालेल्या अग्निवीरांसाठी स्टेट बँक ऑफ इंडियाने एक विशेष वैयक्तिक कर्ज योजना सुरू केली आहे. एसबीआयने आज या योजनेची घोषणा केली आहे. या कर्ज योजनेअंतर्गत एसबीआयमध्ये पगार खाते असलेल्या अग्निवीरांना कोणत्याही हमीशिवाय चार लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळू शकेल. यासोबतच त्यावर कोणताही प्रक्रिया शुल्क आकारला जाणार नाही. मुंबईत वर्षानुवर्ष सेवा देणाऱ्या डबेवाल्यांना आता त्यांच्या हक्काचं घर मिळणार आहे. डबेवाल्यांना पंचवीस लाख वीस हजारात पाचशे चौरस फुटांचं घर मिळणार आहे. डबेवाला आंतरराष्ट्रीय अनुभव केंद्राच्या उद्घाटन कार्यक्रमात देवेंद्र फडणवीसांनी ही घोषणा केली आहे. मुंबईतील डबेवाले हे एकशे तीस वर्षांहून अधिक काळापासून सेवा पुरवत आहेत. मुंबईतल्या नोकरदारांचं दुपारचं जेवण हे मोठ्या प्रमाणात डबेवाल्यांवर अवलंबून आहे. मुंबईतल्या कार्यालयांमध्ये जेवण पोहोचवण्याचं काम हे डबेवाले करत असतात. या डबेवाल्यांना आता त्यांच्या हक्काचा निवारा देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. मंडाळा येथे डी एन नगर मेट्रो दोन ब मार्गिकेचा पहिला टप्पा सप्टेंबर अखेर, तर दहिसर ते मीरा भाईंदर मेट्रो नऊ मार्गिकेचा पहिला टप्पा नोव्हेंबरमध्ये सुरू होणार आहे. दरवर्षी पन्नास किमीची मेट्रो मार्गिका सुरू करण्याचे लक्ष्य एम एम आर डी एला दिले आहे. त्यातून मेट्रोचे चारशे किमीचे नेटवर्क सुरू करू शकू, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमूद केले आहे. अमिताभ बच्चन आणि धर्मेंद्र यांचा आयकॉनिक चित्रपट शोले आपल्याला हसवतो, रडवतो आणि पन्नास वर्षांनंतरही मैत्रीचे महत्त्व शिकवतो. लोकांना अजूनही या चित्रपटातील प्रत्येक पात्र आणि या पात्राचे अनेक संवाद आठवतात. भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासात जर कोणताही चित्रपट कायमचा अमर झाला असेल तर तो शोले आहे. जय आणि वीरू यांच्या मैत्रीचे उदाहरण असो, बसंतीचे चुरशीचे बोलणे असो, गब्बर सिंगची क्रूरता असो किंवा ठाकूरचं सूड असो, शोलेमधील प्रत्येक पात्राने प्रेक्षकांच्या हृदयावर एक वेगळी छाप सोडली आहे. सलीम जावेद यांनी लिहिलेले संवाद आणि रमेश सिप्पी यांचे दिग्दर्शन यामुळे हा चित्रपट पन्नास वर्षांनंतरही लोक त्याचे उत्साहाने पाहतात. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी बघत रहा Awaaz India Marathi.